यवतमाळ जिल्हा पोलिस दलातर्फे पोलिस अधीक्षक कुमार चिंता यांच्या संकल्पनेतून ऑपरेशन प्रस्थान हा उपक्रम पोलीस व जनतेत सलोखा वृद्धिंगत करण्याकरिता राबविण्यात येत आहे.
क्रिकेटमध्ये मी वणी यांना आमंत्रित करते.
त्याअंतर्गत पोलीस कवायत मैदानात क्रीडा स्पर्धामध्ये कबड्डी, व्हॉलीबॉल व क्रिकेट या खेळाचा समावेश केला गेला. पोलीस स्टेशन व उपविभागीय स्तरावर स्पर्धा होऊन विजयी टीमचे जिल्हास्तरीय सामने झाले.
कॉन्झर्वेटर यवतमाळ यांचं स्वागत. किन्ने सर सचिव.
शिवाय पोलिसांनी राबविलेले विधायक उपक्रमात सहभाग घेणाऱ्यांना प्रोत्साहित करण्यात आले. यावेळी क्रीडा विजेत्यांना मान्यवरांच्या हस्ते बक्षीस वितरण करण्यात आले.
क्रिकेट विभाग केमिस्ट संघ यवतमाळ इंटर डिपार्टमेंट क्रिकेटमध्ये उपविजेता.
तो आता जो अंतर आहे पब्लिक आणि आपला पोलीसमध्ये, ते अंतर कमी झालं पाहिजे आणि सर्व अधिकारी असेल, अंमलदार असेल, सर्व गावला व्हिजिट केलं पाहिजे. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी तेही केलं की आठवड्याला मिनिमम दोन तीन वेळा सर्व लोक फील्डमध्ये गेला पाहिजे आणि आपला एक जो अंतर आपल्याला दिसतात ते कमी झाले तरी ऑटोमॅटिकली नाईन्टी पर्सेंट सुद्धा जो क्राईम असतात ते कमी होईल. हे माझा अनुभव पण आहे आणि माझा बिलीफ पण आहे.